हाय गाईस, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघा, आमची हे काय बनवत आहे आज. आज अंडा रोल. काय कुठलं हो? अं, का कसला रोल बनवताय तुम्ही?
Chicken roll,
Chicken roll. आणि ही बाई ही खाऊगुल्ली, ही खाऊगुल्ली.
बदकाच्या अंड्यांचा.
खाऊ बोलली नाही, मी काकाची फॅन आहे. काका मस्त स्वयंपाक बनवतो, त्याच्यामुळे मी टेस्टला आली. एकदम भारी.
हम्म. अगं, माझी पोळी जळाली.
अरे अरे अरे, बघा काय मी बोलली होती ताईला काही येत नाही बघा.
तुम्ही पोळीकडे लक्ष द्यायचं ना हो दीदी.
मी तुझ्याकडे लक्ष देत नाही, पोळीकडे कुठून देतो?
हा, माझ्याकडे देतच नाही तुम्ही लक्ष. दर्ग असं.
कारण तुझे चोवीस तास तुझ्या आईचे फोन चालतात, तर तुझ्या आई आई लक्ष द्यायला तुला.
तो जन्मसिद्ध हक्क आहे माझा, मी माझ्या फोन लावालाच. अरे आवाज नीट कर दोन मिनिटं.
लगाव फोन.
हे सगळं मी शिकवलंय म्हणून येतं सगळं, नाही तर नसतं आलं माहिती का.
तू शिकवलंय तिला, विचारा काय काय टाकलंय फक्त सांगून.
Oh my God,
मला माहित नाही काय काय टाकलंय.
तिला तिने जर शिकवलं असेल ना कुंभमेळ्यामध्ये ना, येत्या कुंभमेळ्यामध्ये मी तिचे पाय धुवल.
oh my God.
जर तिला येत असतं तर मी एवढे कामधंदे करून कशाला रिकामा थांबलो असतो
उलट
एकदम बरोबर आहे, राईट आहे एकदम.
बघा.
अहो उलट तुम्ही कुंभमेळ्यामध्ये पाय धुतले ना तर तुम्हाला प- हे होईल माहिती का, घरची लक्ष्मी.
दुसरी बायको भेटेल पुढच्या वर्षी.
हा, कशाला घरची लक्ष्मी राहते, उलट तिचे पाय पडावा, पाय धुवा.
घरची लक्ष्मी.
मग
दीदी, लक्ष्मी का राक्षस आहे?
हा?
काही बोलता का?
नंबर टू राक्षस.
काही बोल राहिले पागलसारखे. काही बोलता. येडे आहे का तुम्ही? काही बोलता.
लक्ष्मी का राक्षस आहे ते फक्त हे करा.
नाही नाही, लक्ष्मीच आहे.
हम्म.
हम्म.
गाईज, आता तुम्ही सांगा, ही काकाला स्वयंपाक करायला लावते, त्याच्यामुळे तुम्ही सांगा ही कोण आहे, लक्ष्मी आहे का काय आहे ते?
मी लक्ष्मी आहे म्हणून माझा नवरा आज स्वयंपाक करतोय.
हम्म.
अरे बापरे,
मग
लक्ष्मीचा नवरा कधी स्वयंपाक करत नाही, ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे.
एकदम बरोबर.
हा, ऐक, मोलकरणीचा नवरा असतो.
हा, मोलकरींचा नवरा.
हा,
हे बघ, मी सांगत पण नाही तुम्हाला करायला का, तुमच्या मर्जीने करता तुम्ही. तुम्हाला खायला आवडतं म्हणून वेगवेगळं म्हणून.
मग ते माझ्या हातच आवडतं.
त्यात माझा काय दोष आहे बरं आता?
पण तू म्हणते ना काका, तुम्ही तू काय म्हणते ना, तुम्ही छान बनवता, ते मस्त बनवता, असं तू म्हणते ना, है ना काका? म्हणते नाही.
हे बघ, बनवला बनवलं तारीफ नाही केली तर तिकडून मी बोलतील म्हणून कधी निवड केलं ते बी तुला आवडलं नाही.
अरे तिला चल दीदी, घे इकडं.
आणि आता म- म्हणता वरतून की आवडतं म्हणे तुला, वरतून म्हणते छान छान.